अंगारकी चतुर्थीचे औचित्य साधत श्री गणपती ट्रस्टतर्फे भरतभाऊ गावित यांच्यासह नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक सत्कार. श्री गणेश जयंती निमित्ताने दानशूर व्यक्तिमत्व श्री भरतभाऊ गावित यांच्यातर्फे जाहीर भंडारा. नगर परिषदेत निवडणूक अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्षासह नगरसेवक मोठ्या प्रमाणात निवडणूक निवडून आल्याने तसेच दानशूर व्यक्तिमत्व तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरतभाऊ गावित यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा सत्कार नवापूर शहरातील मानाचा श्री गणपती मंदिर ट्रस्टने केला. दिनांक 6 जानेवारी रोजी अंगारकी चतुर्थी निमित्त दानशूर व्यक्तिमत्व श्री भरतभाऊ गावित, सौ संगीताताई गावित यांचे सपत्निक सत्कार मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक श्री प्रकाश काका पाटील यांच्या हस्ते, नवापूर नगराध्यक्ष जयवंत जाधव यांचा सपत्निक सत्कार मंदिर ट्रस्टचे ज्येष्ठ नागरिक खजिनदार सतीशभाई शहा यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर नगरसेवक नरेंद्रभाऊ नगराडे, मनोहर नगराडे, युवा उद्योजक धनंजय गावित, सौ सांगडे, श्रद्धा विशाल, विशाल सांगडे, मिनलताई लोहार, अमृत लोहार, उमेश चौहान, सैफ वोरा, अल्तमास खाटीक, धर्मेश पाटील, अशोक शिरीष प्रजापत, उर्मिला आगडे, राजू आगडे, जयेश जयस्वाल, दुसाणे अनिता, महेंद्र दुसाने, नावेश शहा, शरद पाटील, सौमित्र पाटील, सौमित्र गावित, सौचित्रा चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला शहराध्यक्ष आदी नगरसेवक, मान्यवर पदाधिकारी, पत्रकार बांधव यांचा सत्कार श्री गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ नागरिक प्रकाश खाटी पाटील, खजिनदार सतीशभाई शहा, सतीश लाड, ज्येष्ठ नागरिक भिकूभाई शहा, भरत पाटील यांच्या हस्ते उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. स्वामी विवेकानंद चौक येथील युवकांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. नवापूर येथे गणेश जयंती निमित्ताने दानशूर व्यक्तिमत्व श्री भरतभाऊ गावित यांनी जाहीर भंडारा देत श्री गणपती मंदिर ट्रस्टच्या डागडुजीसाठी देणगी देत धार्मिक कार्यात हातभार लावला. श्री गणपती मंदिर ट्रस्ट आयोजित सत्कार कार्यक्रमाचे अतिशय छान असे सूत्रसंचालन सौ योगिता पाटील मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वामी विवेकानंद चौकचे हेमंत पाटील सर, कल्पेश पाटील सर, मनीष पाटील सर, जयेश पाटील यांनी परिश्रम घेतले. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
प्रिय भरत भाऊ यांचा सत्कार होत आहे. श्री मनोज बुधाजी पाटील सत्कार करतील. तसेच नगराध्यक्ष जयवंतदादा यांच्यातर्फे श्री कल्पेश पाटील सत्कार करतील.
गणेश भक्तांना नमस्कार. आज अंगारकी चतुर्थी निमित्त या नवापूर नगरीमध्ये गणपती मंदिरासमोर गणपती मंदिराचे ट्रस्टी सर्व ट्रस्टींनी आम्हाला आज इथं आदरणीय भाऊसाहेब, आदरणीय संगीताताई, धनुदादा व माझ्या सकट पूर्ण 24 नगरसेवकांना इथं बोलवलं, आज मान सन्मान दिला, म्हणून या मंदिराच्या ट्रस्टीचे खूप खूप धन्यवाद. या नवापूर शहराचं आराध्य दैवत म्हणजे तसंच बघायला गेलं तर हिंदू धर्माचं आराध्य दैवत गणपती बाप्पा आणि या गणपती बाप्पाच्या अंगणात आम्हाला आज जो मान सन्मान दिला आहे कधीच आम्ही विसरू शकत नाही. परंतु इथं जमलेल्या माझ्या बंधू भगिनी, वडीलधारी मंडळींना एकच विनंती करेल की या गणपती मंदिरासाठी डागडुजी आणि काही सुधारणा करायची आहे, त्या करण्यासाठी आमच्या परीने जो द्यायचा आहे सेवासाठी तो तर देऊच. आपणासही विनंती करतो, आपल्या परीने जेवढं जास्तीत जास्त देता आलं तेवढं द्यावं आणि या नवापूर शहरातील तमाम माझ्या मायबाप जनतेला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय गणेश.
गणरायाला वंदन करतो. आज अंगारकी चतुर्थी आणि त्या चतुर्थीच्या निमित्ताने आज या गणपती मंदिराचे ट्रस्टी सर्व पितृतुल्य यांनी आज सर्व नगर सेवक, नगराध्यक्ष यांचा सत्काराचा कार्यक्रम केला. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित या गणपती मंदिराचे ट्रस्टी पितृतुल्य आदरणीय प्रकाश काका, आदरणीय भरत काका, आदरणीय पितृतुल्य भिकू काका, आदरणीय सतीश काका लाड, आदरणीय सतीशभाई लोखंडवाला, या ठिकाणी उपस्थित या नवापूर नगरीचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष आदरणीय जयवंतजी जाधव नाना, आमचे नगरपालिकेचे गटनेते आदरणीय नरेंद्र भाऊ नगराळे, माजी महिला बालकल्याण सभापती सौ संगीता गावित, युवा उद्योजक माननीय धनंजय दादा, माझे मित्र अमृतभाऊ लोहार, आणि इथं उपस्थित सर्व मान्यवर आणि आमचे शहराध्यक्ष, आमचे मित्र माननीय मनोहरभाऊ नगराळे, आमच्या शहराध्यक्षा सौ चित्राताई चव्हाण, मंचावर उपस्थित सर्व नगरसेवक बंधू भगिनी, उपस्थित सर्व माझे वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्रांनो आणि बालमित्रांनो, यायला उशीर झाला, त्यामुळे मी सगळ्यांची हात जोडून माफी मागतो. पण सर्व ठिकाणी जावं लागतं आणि सर्वांचा मान पान ठेवावं लागतं. कळत न कळत सगळ्या ठिकाणी थोडाफार उशीर होतो आणि यायला उशीर झाला म्हणून आपण मोठे आहात, तर आपण मुलांना नक्कीच माफ कराल ही आशा व्यक्त करतो. आज पत्रकार दिवस, त्याच्यामुळे आमच्या पत्रकार बांधवांना सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी या गणपती मंदिरासमोर आपण सर्वांनी जो सत्कार केला त्याबद्दल सर्व ट्रस्टी मंडळींचे मनापासून आभार व्यक्त करतो. या नवापूर शहरामध्ये ज्या गणपती रायाचं आपण सगळ्या वंदन करतो आणि आज प्रथम सत्कार या गणपती बाप्पा समोर झाला, म्हणजे गणपती बाप्पा साक्षी आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला नवापूरचा विकास करायचा आहे. नवापूरच्या ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी नगराध्यक्ष सहित 24च्या 24 नगरसेवक बंधू भगिनी हे या नवापूर नगरीची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. आणि शासनाकडनं जो येणारा निधी आहे तो निधी, त्याचा उपयोग ज्या ज्या ठिकाणी गरजेचा आहे त्या ठिकाणी गरजेचे कामं होतील, दर्जेदार कामं होतील, उत्तम कामं होतील, हे या ठिकाणी मी आपणासमोर सांगू इच्छितो. जे जे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जाहीरनामा दिलेला आहे, जो वचन दिलेला आहे, ते वचन पार करण्याची ग्वाही या गणपती बाप्पासमोर आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो. या नगरपालिकेच्या निमित्ताने मी गणपती बाप्पा